मी गुरुसिद्ध इरप्पा कस्तुरे, ब्रह्मदेव माने बँकेचे माजी संचालक बोलतो. जनता राज्याच्या दसरा न्यूज चॅनलच्या वर्धापनानिमित्त माझ्या खूप माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या जनता राज्य न्यूज चॅनलमधून अनेक बाबतीत बातम्या जे येतात, सगळ्या गरिबाच्या, अनेक होतकरू लोकांच्या, सगळ्यांना चांगले बातम्या देत असतात आणि अशाच बातम्या देऊन वर्षभर पुढे जावं असं माझी इच्छा आहे. आणि एवढं मला बोलायला टाईम दिल्याबद्दल आपल्या जनता राज्य न्यूज चॅनलचं मी आभार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.